परभणी जिल्ह्यातील मरडसगाव, तालुका गंगाखेड येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. दिनांक जानेवारी सव्वीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. दैनंदिन कार्यक्रम: काकडा आरती, विष्णू सहस्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा, हरिनाम, हरिजागर असे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सप्ताहात नामवंत कीर्तनकाराच्या वाणीतून अमृतमय कीर्तन सेवेचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. वैजनाथ महाराज खादगावकर, भागवताचार्य हभप कृष्णा महाराज आवलगावकर, हभप शेषराव महाराज सोपणे तांबुळगावकर, हभप विजयानंद महाराज सुपेकर, हभप रामचंद्र महाराज औंढेकर, हभप श्यामसुंदर महाराज इनळेगावकर, हभप दत्ता महाराज झाडे मुरंबीकर यांसह अनेक संत महात्मे या सोहळ्याला लाभणार आहेत. सप्ताहातील विशेष आकर्षण: शनिवार लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम, रविवार काल्याचे कीर्तन. श्री हभप राजेंद्र महाराज कौडगावकर यांच्या कीर्तन व नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. कार्यक्रम स्थळ श्री हनुमान मंदिर व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मरडसगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. हा भक्तिमय सोहळा समस्त गावकरी मंडळी मरडसगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी नामस्मरण आणि आध्यात्मिक आनंदाचा लाभ घ्यावा. अशाच धार्मिक, आध्यात्मिक बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.